आई आई बाई, मस्त खेळा तू हा घोड्यासोबत, घोडा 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 खेळ हा. तर करशील काही कुटाणा नाही बाई हा. तू आजी तर माहित आहे तुला कशी आहे तर हा, अटीच थांब आता हा, घोडा घोडा खेळ. बाई कसं माया पिशार निघीन माय बाई, काही खरं नाही नाही तर तू आजी बातच लाव लगाया करते, सांगून देईन त्या बापाले. आई आई गोळा गोळा गोळा. हा बाई, घोडा घोडा खेळा घोडा घोडा. मी रांगोळी काढतो तर लोक खेळतो घोडा घोडा. माया रांगोळी काढून राहिली काय? हो माया, त्या रांगोळीच काढून राहिली मी. बाबा बाबा आई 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 आई. माय किती सकाळपासून चालू राहतं माय बाई तू सळान सारण आणि झाडझूड आणि हे एवढी मोठी रांगोळी. तिथल्या त्यात त्या तुझ्या पोरीला पाय ना, ते तर माहित आहे माय बाई किती जाली आहे तर लसकुची नाही तुझी पोरगी तर. पावा त्या तेवढं तर करावंच लागेल ना आता. मग आता आपल्याला बाहेर दुसरे कामं कोणते, आता घरातलं तर करावंच लागेल ना, आपण बाहेर नाही जात तर पोरीला पाहिलं ना हे घरातले कामं करणं. काय माय किती चालू राहतं माय बाई तू तित्रावानी, हे काम करू दे ते काम करू दे, जरासं काही आराम करत नाही ना. पाय ना निरा हड्ड्या दिसून राहिल्या ना तुया, काहीच मास नाही ना अंगावर, एवढं काम चालते का कुठे? तब्येत पाय ना किती खराब झाली तू इथं. त्रास लागते माय आता, आता एकटीची एक वाट आहे, दुसरं कोणी करणारही नाही ना आता, आता सगळं मलाच करावं लागते. त्यातले त्यात हे पोरगी मला की नाही खाल्ला घास अंगी नाही लागू देत. निरा तितूर पावली जाय, इकडे जाय तिकडे जाय, तिच्या मागे मागेच फिरा लागते मले. माय माय माय, या कारवणं काय सत्यानाश केला व माय बाई, सगळा पिठाचा डबा उलंडला. काय करायचं काय सांगा. तिच्या मायचं जरासं काही लक्ष नसते ना पोरीवर. पोरगी कुकडे गेली काय करून राहिली काहीच घेणं देणं नाही तिले, मस्त बाहेर बसेल अशी. पोरीनं काही केलं चालते, इकडे पायात बसा म्हणा तुम्ही. हे पोरगी एकटी दिसून राहिली, आली बिन लागे डबाही दिला चालून, काही लक्ष नाही कोणाचं. माय या पोरीनं एवढं मागे मोलाचं पीठ सांडवलं, एक तर इकत आणा लागते, इकत आणून खा लागते ना, असं नाही की वावरातलं हाय कारवडचं कायच करू मी काय सांगा आता. माय कुकडे गेली पाहा लागीन ना, काहीच लक्ष नाही ना. अजून बी येऊन राहिली का ते पोरीला पाहिले नाही ना, कुकडे गेली डवरेले काय सांगा. चला पोरी उठ उठ लवकर. काय घोडा घोडा करून राहिली हो माय बाई तू, पीठ सांडवल्या दिला मोठा बंदा डबा उलटून. उठ माय बाई चल बाहेर लवकर, त्या मायले पाहू आपण कुकडे गेली ते हिंडायले तर. अशी काही माय मी इकडे तिकडे फिरली, इकडे तिकडे गेली की तमाशाच होते ना मा घरात, जरासं काही एक दिवस सुखाचा जात नाही, रोज रोज काही ना काही होतच राहते ना. माय बाई चालणं उठणं लवकर, तू उठून नाही राहिली मेंढ्यासारखी बसेलास. माय तू पोरगी वागवायची, तुझ्या सासूला सांगत जाय ना, तुझी सासू नाही तर इकडे तिकडेच तर फिरत राहते, जराशे एक दोन कामही सांगायचे. तू किती घेशील माय बाई उरा पोटार, घरचंही पा बाहेरचंही पा, सगळं इकडे लक्ष द्यावं लागते ना तुले. जाऊ दे बाई आत्या, तो विषय काढू नका माय बाई, माझ्या घरावर गोटे आणसान तुम्ही. जाऊ दे, मी काही कोणाला म्हणत नाही, हा विषय अटीच म्हणून टाका आता. कसं आहे तुम्ही माझ्या सासूबद्दल मला सांगसान आणि त्या बुडीनं जरासं ऐकलं काही की ते बुडी आगीचा गोयाच आहे ना, येईन मा अंगावर धावून, ते बुडी काय खरी आहे का माय बाई, ते तर मला मारायला भेट नाही. कसं बाई माझी भेते, जाऊ दे तू विषय बंद करा आता. चाल दे चाल दे, गप्पा चालू दे ना तू या चांगल्या, लक्ष नको देऊ ना घरात. या पोरीनं काय दांगडो केला घरात त्याच्या इकडे लक्ष नाही तुया, या गप्पा दे ना तू लक्ष. काय हो, आगीचा गोया आला, चला पयालपूरच्या उठून आता लवकर. याची तर काही खैरच नाही आता, चांगली धुते आता हिची सासू इले. चल बापा आपण लवकर. थांब ना वा, थांब ना, तू कुठे चालली वा? ऐक ना आता, ऐक ना काय म्हणतो तर.
झालं आता काय झालं असं? काय झालं? लक्ष नाही ना घरात म्हणून काय झालं काय माहित असेल तुले. या पोरीनं पाय ना घरात काय दांगड करून ठेवला तर बंदा पिठाचा डबा उलंडला ना, हा, बंदा अंगार घेतलं ना तिनं पीठ गेलं वाया. माय माय, पोरगी आताच तर बसेल होती अटी साग. मी हिच्याजवळ घोडा दिलता ना, घोडा घोडा खेळ म्हटलं बाई, मी रांगोळी काढतो तर लोक कधी गेली मला माहितही नाही घरात हे. गप्पा आहेत, काय लक्ष राहणार आहे माय बाई आता? गप्पा चांगल्या असतील ना, इकडच्या तिकडच्या फकाल्या मारणं, मग काय लक्ष राहीन पोरगी कुठे गेली तर? माय बापाने हेच शिकवलं वाटते तुले, कोणी बाया आले की गप्पा मार राहायचं त्याच्यासोबत, पोरीला काही पाहायचं नाही, पोरी करे ना काही बी धिंगाणा, काही बी रांगोळ करो ना, किती नुकसान झालं चालते आपलं. तुला काय आणा लागते कमावून? कमावून तर आम्हाला आणा लागते ना. तू हाय सहज आयती खाणारी. ना ते मला माहित नाही ना ही पोरगी कधी गेली तर. मी हिच्याजवळ घोडाही दिलता ना, इले म्हटलं की घोडा घोडा खेळ बाई, मी रांगोळी काढतो तर लोक.
मा काय झालं? काऊन कुंकुम करू राहिली?
विचारून राहिला बापा तुझ्या बायकोला विचार ना, काय केलं तर काय झालं तर. या पोरीनं पाय ना काय धिंगाणा केला घरात तर, बंद पीठ सांडवलं म्हटलं मोला मागीचं, काही किंमत आहे का इले?
काय तुला पुरीवर लक्ष नाही देतात काय हं?
अरे बापा माझ्याजवळच होती ना ते, मला काय माहित बापा हे घरात जाते लगे असा धिंगाणा करते. मी नाटीच ठेवते ना तिला बाहेर, तिला म्हटलं बाई घोडा घोडा खेळ तू, मला माहित आहे का आता हे पोरगी जाईन आणि डबा उलटीन तर. बाबू हे बासल्या मारून राहिली ना, हे चिवत्या बनवते तुला म्हटलं माहित आहे काय? हा बायाशी गप्पा मारते हे. हे आता ते आलती ना यमुनी, तिच्यासोबत गप्पा मारून राहिली ना हे. पोरीवर काही लक्ष नाही, पोरीनं करे ना काही बी, मोला मागीचं पीठ आहे की काही आहे की गहू विकत आणा लागतात, तिला काहीच घेणं देणं नाही, ते मस्त आहे तर खाणारी आहे ना. त्या तुम्ही एकाचं दोन लावू नका हा? शिल्लक बोलू नका. हा मी ना काही केलं नाही असं, आणि मी कोणासोबत गप्पा मारत होती? काही बी बोलत राहायचा.
ए चुप चुप, बिलकुल चुप. तोंड फोडीन तुझ्या. हा माय बरोबर तोंड नको लावू. हा सांगून राहिलो तुले.
मायरे आवरान जरासं का, मी ना काही केलं नाही ना तरी मार आड घेऊन राहिली ना तुमची माय, अशी आहे आणि तशी आहे. हा? मी ना काय केलं, काय केलं मी असा गुन्हा? शिल्लक चालू राहिली हे झोडे साहायची लिहिले. हा लस चढेलपणा करून राहिली, लस शिल्लक भादरून राहिली, माया शिकून देतात नाही इले, म्हणून तशी वागते ते घरात. तर तोंडी तोंडी लागून राहिली बाबू हे हानरीच्या कंबरक्यातला आता तशी बसर नाही जाते.
लागते ते नवऱ्याच्या तोंडी थोडी लागते, मामाच्या तोंडी थोडी लागते. तुला लाड करू का हं? आणि हे
बाबा रे लात मारली हो, बाई, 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 लात मारली. वटून पाय, हा काही सोडत नाही तुला आता. ओ, बाई, बाई, लय मनानं मारलंय ना. पाय लवकर पाय. बाबू हिला आज सोडूच नको, इथे चांगलं कंबळ कंबळून टाक. हं, जसं शिल्लक भादरते ते गप्पा करते बायासोबत गप्पा.
थांब तू एका टेम्प्या कंबळच मोडतो हिचा हिचा इयरच नाही करत मी आज. शिल्लक चालून राहिली ना जास्त चरचर करते ना. थांब थांब तू मा थांब तू पाय आता बजेट बसवतो मी तिचा. ए अंजे थांब, अंजे अंजे बा.
जे हसतोय काही खरं नाही म्हणजे मरतो तू, तुझ्या नवरा मारून टाकते तुला आज, मारून टाकते आज. भाऊ मनोरा मग मागे लागेल मला मारायसाठी हं? मी इकडे गेली म्हणून सांगू नका मनोऱ्याले.
काय झालं बाई, काऊन लागला तो? हा संजय मागत ये.
काही नको विचारू बापा, मनोरा बिफडला मला मारते मनोरा आज मारून टाक.
अंजे थांब तरी थांब, आलो मी. थांब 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 तू त्या कंबळलाच मोडतो आता. गात पोहून राहिली ते इकडे तिकडे. हा हा थांब ना तू, थांब, तुझा बजेट आता कुकडे पैसे कुकडे जाशील तू.
म्हणजे पै तू आता हाती लागले की बस हा मारूनच टाकते मोदे आज तुले.
थांब ना मग, कुकडे चालली हो तू झुडप्या वाढायला. थांब ना तू, थांब ना. हा ते टंगडेच मोडतो मी आज. कुकडे फिरतो तू तर. हा मामाच्या तोंडी लागते का तू?
संजय जास्त माजला का? काल तुझ्या बायकोच्या नादी लागला रे, काल मारून आला त्या पोरीले.
तुम्ही अजिबात बोललो का सांगू राहिलो मी तुम्हाला. तुम्हाला काय घेणं ना? हा माई बायको माजली, मला तिला झोडलाय. हा चपरून राहिली ते. हा मा तोंडी तोंडी लागते. हा किती त्या लाल करू का तिचा कंबळच मोड तुम्ही आहात.
संजू गळा असं केल्यान चालत नाही बाबा. हा संसारा गाळा काय मारून राहिला त्या पोरीला फालतू? गरीब आल्या का तुझी बायको? काम करत राहते रे दिवस रातले का?
हा माई बायको काम करत आहे, तू पाहायला आलता. शिल्लक मला नको रेडी शिकू नको मला तू, नाना गोष्ट नको फाजू मला. हा तिचं कंबळला मोडला आहे मला, तू काय सांगून राहिला रे मला शिल्लक? म्हणजे तू थांब तरी थांब, तू सांगून राहिला तुला बिलकुल. हा, फेकून मारेन टेप.
खरं नाही रे बा या पोरीचं लेखा, या पोरीचे हातपाय मोडते रे गळा संजय. काय खरा नाही, सहाजन अर्धा मारेल अशीन. हा साऱ्या गावात मारून राहिला बा या पोरीले. काय बाबा कसं रे
बाबा ते बाई आणि तिच्या नादी लागला लेका हा हरामखोर. खंतड बाई असती की नाही याला धरू धरू उपटला असता तिन. पण ते बिचारी गरीब आहे, माय बापाई गरीब आहेत तिचे, काय गरीब हा त्यानं फायदा लागला भडीच्यात घेणं.
बा, आपल्याला काय घेणे देणं नाही त्याचं, पापून नाही त्याच्यात. हा, आपण बोललो बी तर आपली छान काढतात ते. आता पाहिलं कसा बोलला तो.
आपल्याला काही करायला नाही लागत आहे त्याचं बापून त्याचं ते पाहत बसतील त्याचं, कोणा कोणा टेन्शन घ्या.
शांता मावशी, शांता मावशी, शांता मावशी. झालं काय झालं तुले? हा काऊन गल्ला करून राहिली एवढं तू? काऊन घाबरली?
मग विचारता बाबा तुम्ही पहिले मला तुमचा फोन द्या बाबा, मी माझ्या बापाला फोन लावतो. पहिले फोन द्या तुमचा.
झालं पण काय? हा काय झालं सांगशील तर मला.
मला मोबाईल द्या ना लवकर, माझ्या बापाला फोन लावा लागते ना. मनोरमा मागे लागेला, मारून टाकते मनोरा मला आज. मोबाईल द्या तुमचा, लवकर फोन द्या.
ती काय ताकद व तो टीन म्हणून भिऊ नको तू, मी आहो तुझ्या पाठीशी, भिऊ नको.
मोबाईल तर द्या तुम्ही, मोबाईल तर द्या, मी माझ्या बापाला फोन लावतो तर
बरं मोबाईल देतो मी तुला, लाव फोन, लाव. लागला फोन लागला, बोल बोल लवकर.
बाबा मी अंजी बोलून राहिली.
बेटा काय झालं? हा, काऊन लढून काऊन राहील तू?
विचारता बापा, मनोरा मला की नाही तू मारून राहिला गावात सगळे मला फिरून राहिला मारायला दांडकुळ घेऊन. बाबा तुम्ही लवकर या, मला घ्यायला नाही तर मनोरा मला मारून टाकते बाबा, मारून टाकते मनोरा.
हा बाई, हा तुझा नवरा का? तू घाबरू नको, घाबरू नको. तू आहे की नाही? हा तटून शिदी आता. हा, पोलीस पाटील असेल ना का त्याच्या घरी चालले जाय तू. हा तरी जाय तू, मी आलो गाडी घेऊन, आलोच आलोच गाडी घेऊन.
हा बाबा मी जातो पोलीस पाटलाच्या घरी, तुम्ही लवकर या, फक्त लवकर या, उशीर नका करू बाबा तुम्ही.
बाई आलोच आलोच, हा, बस आलोच आलोच ना आलोच.
शांता मावशी मी पोलीस पाटलाच्या घरी चालली आहे, मनोरा इकडे आला तर सांगता नका काय त्याला मी इकडे आहे म्हणून.
तू भिवून काय राहिली Shantabai असल्यावर? अटी कोणाची हिंमत नाही मा घरात पाय टाकायची. हा तुझ्या नवरा तुला हातही लावू नाही शकत. हा मी आणू तुझ्या पाठीशी, भिऊ नको फक्त तू. हा ते बाबा येतात लोटीच थांब तू.
नाही ना शांता मावशी, माझ्या बाबांना मला तिकडे जायला सांगलं ना पोलीस पाटलाच्या घरी, मी चालली ना तिकडे.
थांब ना, अटी थांब ना, अटी कोणी येत नाही ना.
Shantabai, Shantabai, माझी बायको कुठे गेली?
का माहित बाबा तुझी बायको कुकडे गेली का? मला सांगून आली का ती इकडे की गेली कुकडे?
Shantabai खोटं नको बोलू माझ्यासोबत, इकडे चालती ते मला दिसली.
ए संजय, काऊन मासून रे तू? हा, काऊन फिरून राहिला, काऊन मारून राहिला तिले? हा.
Shantabai, त्या मॅटर मध्ये नको पडू तू. हा, त्या मॅटर मध्ये नको पडू. मा मायले साधते माई बायको मा मायच्या तोंडी तोंडी लागते. हिचा का लाड करू का भडीचीचा? हा, हिच्या का बापाचा खा लागते का मले? हिचं काय ऐकू मी नकट्या आणाचीचं.
उतू आला गड्या, हा, घेणं देणं देणं भांडणं करून राहिला. तिच्यासारखी बायको गड्या तुला भेटत नव्हती. किती गरीब आहे ते, हा.
Shantabai, तू भाषण नको देऊ मला मुत्त्या शेंडीत. हा, तू नाही सांगत ना, चाललो मी आता. हा, पकडतोच मी तिला, मारतो तर जाईल.
मारते वाटते हो माय बे. हा दांडकुळच आहे ना त्याच्या हाती, ठेवत नाही बाई आज अंजिली हाजीचं.
काय गड्या, पोरगी कोण पोहून राहिली रे गड्या? संजय बायको.
माहित बा काय झालं त्या बाईले?
बाला बाई मारते म्हणजे मारते म्हणजे मेली म्हणजे.
झालं गड्या, हे बाई कोण पोहून राहिली, मेली ओ मेली ओ करून राहिली, काय भानगडा काही समजून नाही राहिली बा.
काय सांगा काय झालं राजा?
मायची घुबर तोंडे थांब तू. हा, पाहू नको इकडे तिकडे, तुला कंबळला मोडल्याशिवाय राहत नाही आज. हा, मला संजय म्हणतात मग.
अरे भान्या, हा हिरामन लागेला तिच्या बाईच्या मागं, म्हणून तर ते बाई पोहून राहिली इकडे तिकडे. संजय, काय झालं बे? कोण लागला त्या बाईच्या मागं?
बोललो का तुम्ही? बोललो का म्हणतात. हा, सांगून राहिलो तुम्ही बोललो का?
काय झालं पण हे तर सांग, कोण लागला त्या बाईच्या मागं?
सांगू तुम्हाला काय सांगू? हा, सदा गदा मामाशी भांडण करत राहते. हा, चला गाव घराला ह्या नाही थेर.
काय लेका समजून घेणं जरासं, काय असं मारतात का बायकोल? हा, ते बाई पुढे पोहून राहिली, तू मागं पोहून राहिला, समजून सांगा बा, मारणं हे बरोबर आहे का? काय लेका कसा माणूस असले का तू? शिकेल सर्वेलास ना बाबा.
समजून घ्या, माई माय माय देव आहे. मा मायले कशी बोलली हे उतरून बोलते, मा मायले तोंडावर बोलते. हा, कसा लाल गुरमीचा इले आज मोडल्याशिवाय नाही राहतो बा. मुंशीराम भाऊ इले मोडल्याशिवाय नाही राहत.
राहिले का संजू हेंबाळेपणा करून राहिला का? हा, एवढा चांगला माणूस ले का तू, देव म्हणतात ले का तुले गावात, आणि तू बायकोच्या नादी लागला ले का? हा, त्या बाईच्यानं काही चुकले येशील तर जाऊ दे, करणं मापले का?
समजूतदारीच्या गोष्टी करूच नको तू, करूच नको. हा, बिलकुल आपल्याला चालत नाही दादा. हा, माय बायको माई रोगचा खाऊन राहिली ना आज, तिथं कंबळ मोडल्याशिवाय नाही राहत गळ्या. हा म्हणजे तू थांब, आलोच मी त्या मागं.
हो बुडे बा, तो संजय बा त्या बायकोला मारून आला बा सारा गा. ते बाई पोहून राहिली राजा इकडे तिकडे तोंड लपून राहिली सांगा आता. हं? बेकार नाद आहे की नाही हा?
हे पोरग मूत पेलं अशीन भाऊ, हा दारू पेलं अशीन, नाही त्या मायनं बैकून दिलं अशीन. बायका बायकीचे कामं करते की माय बोगस आहे ना रे. हा, सासू सुनाईचं पहिलेच पटत नाही, सायजीनं हिनच बोट घातलं अशीन याच्या मायनं संजयच्या.
पोरगी किती चांगल्या गरीब आहे वा, गेलं की आबा बसा, चहा प्या, पाणी घ्या, आणि सायाचे त्या पोरीला घडी घडी मारतात रे. गरीबाई पोरगी आहे का ती? हा, मायबाप लय गरीब आहेत त्या पोरीचे, माय माय सोयरे जात ना.
राजा बुडवा त्या बाईच्या भोवती लयच आहे हो, कसं कसं जाय राजा. हं, वळला वळवून राहिली ते बाई सारा गावात, मारू नका मारू नका, आला हो आला हो, सांगू नका हो, ढमुक काय माणसाला मला पश्चाताप घेऊन राहिला. हं, असा बोगस माणूस.
नवीनच आफत आहे बा हे, आता मोडता मोडता जाईल. मला पहिले आता शांतारामले सांगा लागेल की गळा असं असं आहे बाबा. हं, हे आता काय बाप्पा मी होतो ना संबंधात. हं, त्याचा बाप काय आता तिचा बाप का लहान शान काढणार नाही का माई?
बा पाहते काय या गरीबाच्या पोरीचं काय आहे तर मोडून टाका राजा. दया हो, बेकार हालात हो तिचे माऊलीचे राजा. असे असे सर्कलात लोकांनी पाहिजे राजा. पण गावात फिरून आला तो पोऱ्या टेम्पो घेऊन त्या बाईच्या मागं.
आईने बी जरा धट वाग्याला पाहिजे ना त्या पोरीनं. ते पोरगी लय लुकू पुकायले काही कामच करत राहील दिवसभर. याच्या डेअरिंग टाकायला पाहिजे, तिने टेम्पो उचलायला पाहिजे आणि उचललं तर दोन चार टंपेच्या कंबळात मारले की बरोबर सरकार द्या संजय. पण कसं आहे, ते बाई गरीब आहे भाऊ, गरीबाची पोरगी आहे, तिला काही माहीत नाही, ठाऊक नाही. हा काय करीन बिचारी.
गळे हो ते मोडा लागेन बरं. हा काय आहे तर मॅटर, चला बरं पाहू बरं. तो संजय कुकड्या सायाचा त्या कंबळ्याला लाता मारतो मी, नाटकं करून राहिला जास्त होता.
चला लवकर चला तुम्ही, लवकर चला, नाही तर हा संजय आहे की नाही त्या पोरीचं कंबळ 100% मोडते. हो, मोठं खूट आहे ना हो, असं झालं.
वा चाल चाल. मित्रो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
वाचवा पाटील, वाचवा मला, मनोरमा मागे लागेल मला, आज मारून टाकते मनोरा, वाचवा मला, वाचवा.
बाई बाई घाबरू नको ना, श्वास घे पहिले. हा दमा दमान सांग मला काय आहे तर. हा एवढी घाबरून काय राहील तू? आली ना तू मा घरी आता, तू टेन्शन नको घेऊ. अरे जा, कोणाची ताकद नाही यायची.
मनोऱ्यानं मला लय मारलं आणि मी इकडे पळत पळत आली तर मनोरा मागे लागेला, झाडं खुटा मनोऱ्याच्या हाती, म्हणते तुला आज मारूनच टाकतो म्हणते, तुझ्या टगडा तोडतो असं म्हणून आला मनोरा.
बरं बरं बाई, तू काही टेन्शन घेऊ नको. त्या संध्याचं कोणतं खूट आहे आणि कोणते तुझे पाय मोडते तुम्ही पाहतो ना. वटी यायची काय ताकद आहे सायाची, मोठा जर ओलांडला तर पाय मोडतो त्याची. तू टेन्शन नको घेऊ बाई. हा पाटलाचं घर आहे. हा, बस बस मुकड्यान बसतो आता, शांततेत बसो बाई.
बाबा येऊनच राहिले आता, मी फोन केला मग बाबाले, पण कटलो काय पाहता का फोन लावून मग बाबाले? का पाटील फोन लावून पाहा ना.
फोन लावायची गरज नाही बाई तुझ्या बापाले, काही नाही. तू टेन्शन घेऊ नका, तुझे घर समज. हा अरे तुला काहीच होणार नाही, तुझ्या केसाला धक्का लागणार नाही. एवढी गाई मी देतो ना, तू काय टेन्शन घेऊन राहिली बाई?
त्यांना कसं फोन लावला असतं तर समजलं असतं ना, माझ्या बाबा कटलो गाले काय आले तर लवकर समजलं असतं. मग भाऊ बी आला का मग बाबा सोबत, मग ते विचारलं असतं ना मी ना, फोन लावला असतं तर कसं माहीत पडलं असतं.
हो बाई, तू काय काळजी नको करू ना, त्या बापाचं घर आहे असं समज ना तू. हा अरे कुणीच येणार नाही. हा तुझ्या केसाला धक्का लागणार नाही ना, तू टेन्शन नको घेऊ, काही फोन लावायचं काम नाही, घाबरू नको. हा पाणी पितं का तू? पाणी आणू का तुले?
नाही नाही, पाणी नाही पीत मी, काही नाही, फक्त माझे बाबा लवकर आले पाहिजे दादा. तो भूत मग मागे लागेल आहे ना, मला मारायले, मारून टाकतो म्हणते मला. बाबा लवकर या ना तुम्ही बाबा.
लेखाचं ज्याचे लग्न होतात त्याला बायका वागवता येत नाही, ज्याचे लग्न होऊन नाही राहिले ते खाव खाव करून राहिले, पोरी पाहायले भेटून नाही राहिला जाईल. हा या संध्याला बायको एवढी चांगली भेटली बिचारी, खाव खाव करत राहते कामाले. हा जराशी रिकामी नाही राहते हे बाई, पण हिच्या मागं लागला तो टेम्पो घेऊन. सांगा किती नालायका पोरी आहे. हं, अशी बायको कोणालाच भेटत नाही. हा किती हा गुणी गुणी पोरगी आहे हे. काही टेन्शन न घेऊ तू, हा, शांततेत राह.
बाबा बाबा पाटील शांत दिसत आम्ही. बाबा लवकर या ना बाबा तुम्ही.
किरण.